ध्यान चालू होतं, उंदराने लंगोटी कातरली. आता सकाळ लवकर उठला, आंघोळीला गेला, ती लंगोटी उचलली तर निमी लंगोटी उंदरानं कातरलेली दिसली. अरे अरे म्हणला, आता आपलं ध्यान कसं पुरवू याचं? मग आता या उंदराचा बंदोबस्त करावा लागतोय म्हणला. आता उंदराला बंदोबस्त महापुरे कोणाकडं होईल हो? मांजराकडं. आता म्हणला गावात जाऊन मांजर आणावं लागते. गावात गेला, एक मांजर आणली. आता मांजर कंदमुळं खाऊन जगल गाव. हा, आता ही एक कंदमुळ्यावर जगला, हा, पण ती मांजर कंदमुळं खाईल का? आता मांजराला दूध लागणार. अरे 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 म्हणला, मांजराची आपदा करण्यापेक्षा जाऊन एखादी गाय घेऊन येऊया. गावात गेला, एक गाय आणली. आता गाय आणली, भरपूर गाय दूध द्यायला लागली. आता त्या गायला कोण सांभाळायचं? हा, आता म्हणला लागा गायची आपदा होण्यापेक्षा आता लगीन करू. गावात गेला, लगीन एक बायको करून घेऊन आला. आता चालू झाला परपंच. परपंच झाला चालू, मुलं बाळ झाली. आता मुलं बाळ झाली, ज्याला वैतागला ती शेवट त्याच्यातच पडला. तसा आम्हाला त्याग येतोया. आम्ही गटीवर पिशव्या घेतो घराच्या बाहेर निघतोया. आम्हाला जर असा त्याग आला तर आमचं हित कधी होयाचं? म्हणून त्यागी वैरागी, त्याग आला तर वैराग्य निर्माण झालं पाहिजे. आणि वैराग्य निर्माण झाल्याशिवाय संत बनत. असा त्याग डुप्लिकेट येऊ देऊ नका. तेवढ्यापुरता त्याग येऊन काय कामाचा आहे? म्हणून कुळी कन्यापुत्र होती जे सात्विक, सात्विकाशिवाय ही कार्यभाग घडत नाही. सात्विक असल्याशिवाय आईबापाचा कार्यभाग घडत नाही. का घडतोय हो? हा, लेझिम खेळणारा जर लोक असेल तर आपलं वर्ष श्राद्ध होईल गाव. हा, अहो संस्कार म्हणणारी गोष्ट बिघडली. 2 वर्षाचा मुलगा दिवसभर टकोर घालून मोबाईल मध्ये बसतो आणि आई म्हणते माझा पिंटू किती छान मोबाईल पाहतो. त्याच मोबाईल मधलं पाहून एक दिवशी हाच पिंटू आयला धडाधड शिव्या द्यायला चालू करतो. आणि आई म्हणते माझा पिंटू किती कणाकण शिव्या द्यायला चालू केल्या, म्हणजे आयला आनंद होतो या. आणि त्याच मोबाईल मधलं पाहून एक दिवशी आई बापाला तो मुलगा काठीनं हाणल्याशिवाय सोडत नाही. ही जरा तुम्ही विचार करा ना.
लोकांना तापवल्याशिवाय वागतंय का हो? मग लहान आहे तोपर्यंत तुम्ही मुलाला वळण लावा ना. एकदा पायातली चप्पल मुलाच्या पायात बसली, त्या दिवशी तुमचा आमचा विषय संपल्या गेला. मग लहान आहे तर तुम्ही संस्कार नीट लावा, तर आपलं वर्ष श्राद्ध होईल, आपल्या पुण्यतिथ्या होतेल्या. नाहीतर आजची परिस्थिती अशी निर्माण झाली, स्वतःच्या बाला, स्वतःच्या मुलाचं वर्ष श्राद्ध करायची बारी आज निर्माण झाली. का झाली? तर मुलं व्यसनी निघाली. का? तर त्यांचा बी दोष नाही.